शुभ सकाळ मित्रांनो. आज आपल्याला जायचं सकाळी सकाळी नदीवरती, ते पण कशाला, बैल धुवायला. आता आबानाने बी चालले बैल धुवायला. आबानाने जस्ट आता पुढे गेलाय. आपण आता नदीला इकडे पोहोचलोच आहे. गडी पोहोचलाय वा नदीला आत्ताच. आता आपल्याला आज सकाळी सकाळी मस्त बैल धुवायचेच. बैल लय खराब झाले, काल धुवायचे पण काल नेमकी पाऊस आला, त्याच्यामुळं काही काल जमलंच नाही. आता आपण मस्त नदीला आले. आता आबानाचं इकडे आमचं काम चालू आहे. एक बैल ते बांधितो मग तोपर्यंत आता आम्ही दोघं जण इकडे ह्या बैलाला धुवे. सकाळी सकाळी बघा बा इकडे वातावरण कसं झाले. आज नशीब, आज नशीब जरा पाऊस नाही, नाही तर कालही पाऊस तर सकाळी एकदा थोडा पाऊस झाला, पण एवढं नाही. पण काल लईच पाऊस झाला होता. पाणी आहे तसं बरं आहे, जास्त पण एवढं खराब नाही. आता मस्तपैकी आपण ह्या बैलाला घेऊ धुवायला.
साबण नाही आणला तरी.
साबण आयला शॅम्पू विसरला का काय तिकडे पण?
भात कापणीमुळे बैल दिवा भेटल्यानंतर महिनाभर पण आज टाईम आहे तर देऊन काढावा, त्याच्यात पावसाचं वातावरण झालं आहे.
हा ना रे, काल काल आपल्याला बैल धुवायचं पण पाऊस पडला, त्याच्यामुळं काल काही जमलंच नाही.
भात कापायला सुरुवात करायची होती आज. हा ना, तीन तीन बैलच, एक बैल आमचा आला नाही खाली अजून, तर आता घरी दिवायला लागेल नंतर.
आज मस्तपैकी आता आपण दोघं जण मस्त बैल बिल धुवू. मग आपण काय चाललंय बाकी? सकाळी सकाळी चहा बी झाला का नाही?
जेवण बिवण जरा जेवण बिवण आलो
चहा लय लवकर आकडे मारले होतो मग.
मग जेवण जेवायची आणली.
दाखवते जरा इकडे दाखव. वैरून सोबत घेऊन आता दाखव रे इकडे. एक लवकर झालं नाही बरोबर. पाऊस उघडाय बाहेर. काय पाऊस लईच गडबड कोण आहे पावसाची. हा निघाला निघाला तिकडे.
कायला पाहायला चालवलं रे? पा शेळ्यांना चालवलंय वर कोण गेले? अरे बाबा आता एवढा कसा नाही येणार रे? काय रे नाही तर खांद्यावरती बांधून न्यायचं काय? आलं मस्त पार बांधलं बिंदाय आणले हो कोयता बिता. हे मस्त दोन दोघ जण गँग भेटली तर सकाळी सकाळी हागडी चालल्या वरती. नीट रे येशील खाली बाबा. खाली नाही
पाण्यात पडला,
पडू देवाला, फांदी पडली.
याला खाली बस. आधी चल गोळा गोळा कर.
चला गोळा करा आणि घ्या लवकर बुवा. आणि ते मोठ्याला फांद्या चालून यायला लागतील नाही का?
काय चप्पल खाली
आता पंटर उतरले बा खाली. तिकडे आबा नाना लागलाय बैल धुवायला. मस्तपैकी गँग सकाळी सकाळी बकरांसाठी आलेत बुवा. शिलापी असेल का रे आता नदीला? गाडीचं मस्त आता साळ्याचं काम चाललंय. आता जड जड फांदे तिथंच ठेवील.
त्याकडे गाडा
आणि हे दोघं जण मस्त हसत आहेत बुवा. हे फक्त आता पाला उचलणार हलका हलका. ह्या गाड्या आहे जड. तिघं जण लय खुश आहे बरं का. काय म्हणा सकाळी सकाळी कवळा पाला भेटलाय त्याच्यामुळं एकदम खुश आहेत गडी. हे खुश येणार तुम्ही? हायला गडी पकायला आज होते बा व्हिडिओमध्ये. इकडचा गडीला आज होते म्हणतो मलाही घेऊ नका बा. आपण आता शेतात आलो तसंच चक्कर मारायला. आता हे पाहू शकता मित्रांनो, हे पूर्ण तयार झाले. हा भात आहे ना हा पूर्ण तयार झाला. आता हा खरं म्हणजे इतक्या दिवसात आहे ना हा कापून जोडून व्हायला पाहिजे होतं, पण हे तसं झालं नाही. आता हे पहा, हे हे काय काय याच्यामध्ये काहीच नाही, हे एकदम पळांचे, याच्यामध्ये तांदूळच नाही. हे बघा आता हे हे दिसतात हे हे पण याच्यामध्ये ना म्हणजे दाणच नाही अजिबात. बघा हात लावला तरी ना हे दाणे पडतात. कारण ह्या वावराला ना खूप उशीर झाला. इतक्या दिवसात हे कापून व्हायला पाहिजे होतं, पण काल पण पाऊस आला, आज पण सकाळी थोडं पासाटी झाली पावसाची. पण आता बघू, वातावरण तर इकडं दिसत नाही तसं, पण काय होतं दुपार झाली ना पाऊस यायला सुरुवात होते अचानक. मग समजा कापून ठेवलं तरी एकदम नुकसान आहे भाताची, आणि नाही ठेवलं तरी हा असं उभा राहिला तरी पाऊस आला तर ते कापताना काय होणार, याला थोडा जरी असा हादरा बसला ना याला हे सगळे दाणे असे पडतात खाली.
आता हे काय इथलं ही बाकीची काय वावर हिरवी दिसतात ही इकडं नॉर्मल, ही थोडी लेट अवघड होती, त्याच्यामुळे यांना एवढं काय नाही. पण हे जे बाकीचं इकडे दिसतात ही हे वावर झालं, तिकडं वरचं वावर, तिकडे ते खालचं वावर, यांना कापणंच हे होते एकदम. पण आता यांना जमलंच नाही कापायला. आता वाहून दोन तीन दिवस काय होते पावसाची उद्यापर्यंत वाट बघायची नाही ते ना, लगेच हे वावर एवढं कापायचं पटापट आणि लगेच जोडून घ्यायला लागलं, नाही ते ना काही फायदा नाही. तसं कापल्यावरती एक दिवस त्याला वाळवायला लागतं, पण आता याला वाळवण्याची पण गरज नाही. हे पूर्ण ना एकदम असं म्हणजे असं हे हे ना असं तयारच झालं हे सगळं. त्याच्यामुळे ना आता डायरेक्ट याला कापायचं, डायरेक्ट बडवायचं, डायरेक्ट गोण्यांमध्ये भरायचं. आता ही इकडची काय वावर ही ही हिरवी होती, यांना यांना काही टेन्शन नाही, यांना अजून टाईमच आहे. तसं हे एक वावर, याला पण लवकर का हे झालं पाहिजे, कापलं पाहिजे. आले आम्ही आता निघाले वर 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 आता निघालो घराकडं.
आणि घरी आणि बैल धुवायचे.
आता आमचा चेअरमन बाबू राहिलं आहे धुवायचं अजून, त्याला नव्हतं आणलं कारण आम्ही दोनच बैलं खाली आणली होती. आता यांना न्यायचं पण घरी, तिकडे बांधायचं, मग दुसरं आता बैल घेऊन यायला लागलं आम्हाला. गाडी लावली इथं, इकडे या साईडला पाहू शकता, इथं पुढे ना इथं आश्रमशाळा आहे इकडं, आणि आपल्याला जायचं इथं खाली, कारण इथून रस्ता नदीत उतरायला. मित्रांनो आपण आलो नदीवरती, पण नदीवरती का आलोय, आपली चप्पल आहे ना लय खराब झाली, रस्त्याने येता नाही ना, ती पूर्ण काही एकदम चिखलाने हे झाले. आता तिला मस्तपैकी आपण धुवू. इकडे बघू, इकडे बा एकदम मस्त छान छान पाणी चालले. आणि आपला अवतार, आपण पाऊस येतो ना रेनकोट घातलाय, आता ही चप्पल आपण धुवू आणि मग निघूया.